कर्म, सत्कर्माचे फळ हे चांगले मिळते, परंतु लगेच फल मिळेल असं काही नाही आहे. कर्म करीत राहा, कर्माचे फळ हे केव्हा ना केव्हा तरी मिळतेच आहे. माझ्या मते मी एक तुम्हाला एक उदाहरण देतो. एक फार म्हणजे प्रसिद्ध असा ज्योतिषीकार, त्यांच्याकडे दोघे जण असे येतात आणि एक जण म्हणतो की महाराज, माझ्या जीवनामध्ये मला अजिबात समाधान नाही आहे, मी काय करू, गरिबी फार आलेली आहे आणि मी असं काय म्हणजे वाईट काही करत नाही, केलेलं नाही, तरी पण मला असं का म्हणजे हे नेहमी म्हणजे असं असंतुष्ट राहावं लागतं. तेव्हा ज्योतिषाने त्याची कुंडली बघितली आणि सांगितलं, अरे तुझ्या जीवनामध्ये या 3 महिन्यात लखपती होण्याचा योग आहे. तो खूप खुश झाला. त्यानंतर मग दुसरा आला, तो पण म्हणाला की महाराज माझं पण बघा जरा, मला पण म्हणजे समाधान मिळत नाही. मग महाराजांनी सांगितलं की तुझ्या या 3 महिन्यामध्ये मात्र फार अंतुजदार असं काहीतरी म्हणजे तुला टोचणार आहे, तुला त्रास होणार आहे, तर ते मात्र सगळ्या दोघांचे तुमच्या कर्मानुसार त्याचं फळ मिळेल, तुम्ही काय करता. तर त्यानंतर 3 महिने होऊन गेले. 3 महिन्यानंतर ज्याला सांगितलं लखपतीचा योग, तर खरोखर म्हणजे काय झालं की तो एकदा असाच एकांतवासामध्ये असा भटकत असताना त्याला एक सुटकेस मिळाली, त्यामध्ये 3-4 लाख रुपये असे होते आणि त्याला म्हणजे इतका आनंद झाला की खरोखर मला म्हणजे माझ्या ज्योतिषांनी सांगितलं ते फार अति म्हणजे बरोबर सांगितलं, आता मी लखपती म्हणजे काय की मला म्हणजे पैसाच पैसा होणार माझ्याकडे त्याच्यानंतर. पण त्यांनी कधी एवढा पैसा कधी पाहिलाच नव्हता, त्याच्यामुळं त्या पैशाचा विनियोग कसा करावा हे त्याला काही समजलंच नाही. तो मग हे असाच दारूच्या ह्याच्यामध्ये किंवा वाम मार्गाने असाच पैसा खर्च करत गेला आणि शेवटी 3 महिने झाले आणि तो कफलतच झाला. म्हणजे लखपतीचे योग असून सुद्धा त्याच्या कर्माने त्याला दगा दिला. दुसरा जो गेला त्याला असं वाटलं की आता मला म्हणजे अंतुजीदार असं.